नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, बघा तुमची कोणतीही परीक्षा असू द्या, सर्वांसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा काय विचारलाय, नटसम्राट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. नटसम्राट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर काय असेल? विष्णू वामन शिरवाडकर नटसम्राट या पुस्तकाचे या ठिकाणी लेखक आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय विचारलाय, लाल, मोठा, सुंदर या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? लाल, मोठा, सुंदर हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा, याचे योग्य उत्तर काय पाहिजे? लाल, मोठा, सुंदर बघा हे विशेषण या जातीचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा काय विचारलाय, अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, हा प्रश्न मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता. अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? बघा, याचे योग्य उत्तर काय पाहिजे? अनावृष्टी. अतिवृष्टी या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. बघा, प्रश्न क्रमांक चौथा काय विचारलाय, रक्ताचे पाणी करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. रक्ताचे पाणी करणे, बघा रक्ताचे पाणी करणे म्हणजे काय असतो? अतिशय मेहनत करणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा काय विचारलाय, उंटावरचा शहाणा या म्हणीचा अर्थ खालीलपैकी काय? उंटावरचा शहाणा, बघा अशा प्रकारची एक म्हण आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उंटावरचा शहाणा म्हणजे काय असतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 यायला पाहिजे, मूर्खपणाचा सल्ला देणारा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा काय विचारलाय, फणकार या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, आता सर्वांनी योग्य या ठिकाणी समानार्थी शब्द सांगायचा प्रयत्न करायचा आहे. फणकार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? प्रहार. बघा हा शब्द फणकार या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा काय विचारला, बापरे केवढा मोठा साप, अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे, या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारची विरामचिन्हे आहेत? बघा, या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारची विरामचिन्हे आहेत? तर याचे योग्य उत्तर काय असेल? उद्गारवाचक चिन्ह, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा काय विचारलाय, संदेशकार बघा हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? संदेशकार हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे?
मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. संदेशकार कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? अच्युत बळवंत कोल्हाटकर बघा या कवीचं संदेशकार हे त्यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा काय विचारलाय, पुढीलपैकी एक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. फूल, दोरा, डोळा वरीलपैकी सर्व या शब्दापैकी एक वचनी शब्द कोणता आहे? बघा वरीलपैकी बघा हे सर्व शब्द एकवचनी या प्रकारचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा काय विचारलाय, जो, जी, जे, ज्या अशा प्रकारचे बघा काही शब्द आहेत, हे कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. मागील परीक्षामध्ये या ठिकाणी हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व या ठिकाणी संबंधित सर्वनाम या प्रकारचे या ठिकाणी सर्वनाम आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा सर्व स्पर्धा परीक्षा म्हणजे पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, महत्त्वपूर्ण बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF, एका वर्षांच्या लेटेस्ट घडामोडीचं PDF व मागील बघा झालेले सर्व पेपर आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघा तुमची कोणतीही परीक्षा असू द्या, 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला 8000 प्रश्नाचं PDF, एका वर्षाचे लेटेस्ट घडामोडीचं PDF, Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण, मागील सर्व पेपर हे तुम्हाला PDF हे पाठवले जातील. बघायचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक 11 काय विचारला आहे, आई वडिलांची सेवा करावी अशा प्रकारचं बघा या ठिकाणी एक वाक्य आहे. हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? आई वडिलांची सेवा करावी. बघा याचे योग्य उत्तर काय असेल? आई वडिलांची बघा सेवा करावी. विद्यार्थी वाक्य बघा या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, गिरीश या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? गिरीश बघा अशा प्रकारचा बघा एक शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? गिरीश. तर याचे योग्य उत्तर काय असेल? गिरीश बघा या शब्दामध्ये स्वरसंधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला, षटशास्त्र यामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? षटशास्त्र. बघा याचे योग्य उत्तर काय असेल? षटशास्त्र बघा या शब्दामध्ये व्यंजन संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा काय विचारलाय, वर्णन करता येणार नाही शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. वर्णन करता येणार नाही. तर याचे योग्य उत्तर काय असेल? बघा अवर्णनीय या ठिकाणी बघा उत्तर दिलेलं आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नसलेली गोष्ट आहे असे वाटणे म्हणजेच खालीलपैकी काय असतो? नसलेली गोष्ट आहे असे वाटणे म्हणजेच खालीलपैकी काय असतो? म्हणजे आभास होतो, म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, सर्व रस्ते थोडी मुले ही बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संख्या विशेषणी आहेत? सर्व रस्ते थोडी मुले.
बघा, थोडी म्हटलं काय असतो? अनिश्चित, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे. बघा, या वाक्यामध्ये भावे प्रयोग या प्रकारचा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, पाऊस पडो वा न पडो तुला आज गावी गेलेच पाहिजे हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? बघा, योग्य उत्तर काय आलं पाहिजे? पाऊस पडो वा न पडो म्हणजे विकल्प बोधक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला, आनंदपत्र लिहित आहे अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. हे वाक्य बघा कोणत्या काळाचं वाक्य आहे? आनंद पत्र लिहित आहे. लिहित आहे बघा क्रिया पूर्ण आहे का? नाही, अपूर्ण आहे, म्हणजे अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 उत्प्रेक्षा अलंकार, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी या वाक्याचा अलंकार आहे.
महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी खालीलपैकी कोणता आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे? त्याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? हरियाल. बघा, हा महाराष्ट्र राज्याचा या ठिकाणी राज्यपक्षी आहे. बघा, शेकरू काय आहे? शेकरू बघा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय विचारलाय, भारताचे बघा सर्वात दक्षिणेकडचं टोक खालीलपैकी कोणतं आहे? भारताचे सर्वात दक्षिणेकडचं टोक कोणतं आहे? बघा, याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? इंदिरा पॉइंट. बघा, हे भारताचं सर्वात दक्षिणेकडचं या ठिकाणी टोक आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा काय विचारलं, महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प म्हणजे कोयना हा महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय, कथकली हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथकली. बघा, कथकली कुठला आहे? केरळ या राज्याचे या ठिकाणी लोकनृत्य आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा काय विचारलाय, कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वात लांब बोगदा खालीलपैकी कोणता बोगदा आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वात लांब बोगदा म्हणजे करबुडे बोगदा, जो की रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. करबुडे बघा हा बोगदा कोकण रेल्वे मार्गावरचा सर्वाधिक लांबीचा बोगदा आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा या ठिकाणी काय विचारलाय, जलीकट्टू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? जलीकट्टू हा सण. बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? जलीकट्टू बघा हा सण प्रामुख्याने बघा तामिळनाडू या राज्यामध्ये बघा साजरा केला जाणारा तो सण आहे. प्रश्न क्रमांक 7 या ठिकाणी काय विचारलाय? चिल्का हे सरोवर कोणत्या राज्यामधलं सरोवर आहे? बघा चिल्का बघा हे भारतामधलं एक प्रमुख खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. तर चिल्का हे सरोवर ओडिसा या राज्यामधल्या या ठिकाणी प्रमुख सरोवर, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? माथेरान हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा योग्य उत्तर काय असेल? माथेरान हे थंड हवेचं ठिकाण बघा रायगड या जिल्ह्यामधलं बघा माथेरान हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा का महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? अहिल्यानगर. बघा महाराष्ट्र राज्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा या ठिकाणी जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा काय विचारलाय? महाराष्ट्राची सीमा एकूण किती राज्यांना भेटलेली आहे? महाराष्ट्राची सीमा विचारली एकूण किती राज्यांना भेटलेली आहे? बघा एकूण 6 राज्यांना या ठिकाणी भेटलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? भारताने अवकाशामध्ये सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? भारताने अवकाशामध्ये सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? तर आर्यभट्ट. बघा भारताने सन 1975 मध्ये बघा अवकाशामध्ये सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पृथ्वीचा एकूण किती टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे? बघा पृथ्वीवर एकूण किती टक्के पाणी आहे? तर पृथ्वीवर बघा एकूण 71% पाणी आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? कुरुक्षेत्र, पानिपत बघा हे ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा पानिपत हे ठिकाण हरियाणा या राज्यामधले या ठिकाणी ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? वि स खांडेकर ययाती या कादंबरीचे या ठिकाणी लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? ज्ञानपीठ हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रासंबंधीचा पुरस्कार आहे? ज्ञानपीठ हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रासंबंधीचा पुरस्कार आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? ज्ञानपीठ बघा हा पुरस्कार साहित्य या क्षेत्रासंबंधीचा या ठिकाणी पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? बघा महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु कोण होते? तर याचे योग्य उत्तर काय असेल? गोपाळकृष्ण गोखले हे महात्मा गांधी यांचे या ठिकाणी राजकीय गुरु होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? अगम्य या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? अगम्य या शब्दाचा योग्य अर्थ कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? न समजणारे. अगम्य म्हणजे काय असतो? न समजणारे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपला योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? संतोष ट्रॉफी कोणत्या खेळासंबंधीची ट्रॉफी आहे? संतोष ट्रॉफी.
तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? संतोष ट्रॉफी फॉर फुटबॉल या खेळासंबंधीच या ठिकाणी ट्रॉफी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय, गंगटोक कोणत्या राज्याची राजधानी आहे? गंगटोक विचारले कोणत्या राज्याची राजधानी आहे? त्याचे योग्य उत्तर काय पाहिजे? गंगटोक सिक्कीमची बघा कोणती राजधानी आहे सिक्कीमची? त्याचे योग्य उत्तर सिक्कीमची बघा गंगटोक म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय, पर्यावरण दिन केव्हा असतो? जागतिक पर्यावरण दिन केव्हा असतो आपल्याकडे? 5 जूनला असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये कशाचा वापर केला जातो? बघा हा प्रश्न मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता. तर मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या बघा शाईमध्ये सिल्वर नायट्रेट बघा यांचा या ठिकाणी प्रामुख्याने वापर हा केला जातो. प्रश्न क्रमांक 7 बघा काय, भारूड हा रचना प्रकार कोणत्या संतांनी रूढ केलेला प्रकार आहे? भारूड हा रचना प्रकार, तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? संत एकनाथ महाराजांनी बघा भारूड हा रचना प्रकार त्यांनी रूढ केलेला प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? झाला होता बघा प्रश्न आताच आपल्याकडे, पानिपत हे ठिकाण हरियाणा या राज्यामधलं ठिकाण आहे. केरळमध्ये विचारले कोणतं अभयारण्य हे हत्तींसाठी प्रसिद्ध आहे? बघा केरळ या राज्यामध्ये विचारले हत्तींसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणतं आहे? तर याचे योग्य उत्तर काय असेल? पेरियार बघा हे अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा काय विचारलाय, जगामधले सर्वात मोठं बेट कोणतं आहे? जगामधलं सर्वात मोठं बेट कोणतं आहे? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? ग्रीनलँड हे जगामधलं सर्वात मोठं बेट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारा, सजीवामधला अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल कोणता असतो? बघा अत्यंत सावकाश होणारा बदल म्हणजे कोणता असतो? उत्क्रांती. बघा हा अत्यंत सावकाश होणारा बदल असतो आणि एकदम फास्ट कोणता असतो? क्रांती असतो आणि सावकाश उत्क्रांती असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मॅग्नीचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात जास्त मॅग्नीचे बघा साठे हे नागपूर आणि भंडारा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मॅग्नीचे साठे आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, वेरूळ येथील कैलास लेणी खालीलपैकी कोणत्या राजघराण्याच्या काळामध्ये कोरल्या गेलेल्या लेणी आहेत? वेरूळ येथील बघा कैलास लेणी कोणत्या राजघराण्याच्या काळामध्ये कोरल्या गेलेल्या लेणी आहेत? बघा राष्ट्रकूट बघा घराण्याच्या काळामध्ये कोरल्या गेलेल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, सन 1857चे बघा भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे?
बघा, योग्य उत्तर काय आलं पाहिजे? वेदा सावरकरांनी बघा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय पहा, काजू संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये काजू संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी काजू संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक, विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक कोणतं आहे? विद्युत प्रवाह, इलेक्ट्रिक करंट, विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक कोणत्याला पाहिजे? ॲमीटर. बघा, या एककामध्ये विद्युत प्रवाह मोजला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार कोणाला असतात? घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार कोणाला असतात? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? भारतीय संसद. मग यांना या ठिकाणी घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार असतात. प्रश्न क्रमांक पुढे, डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? डेक्कन सभेची स्थापना विचारली कोणी केली? महादेव गोविंद रानडे बघा यांनी डेक्कन सभेची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला, विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? विक्रम हे दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? आर्वी या ठिकाणी पहा विक्रम हे दळणवळण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्रामध्ये विचारले CIDचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? CIDचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा पुणे या ठिकाणी CIDचं मुख्यालय आहे. लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कोणत्या ठिकाणी केली? बघा गदर संघटनेची स्थापना कोणी केली? लाला हरदयाळ. कोणत्या ठिकाणी केली? तर अमेरिकेमध्ये त्यांनी पहा गदर संघटनेची स्थापना त्यांनीही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, आशिया खंडामधला सर्वात मोठा साखर कारखाना वसंतदादा पाटील साखर कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? बघा तो अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, आगा खान पॅलेस कोणत्या ठिकाणी? आगा खान पॅलेस विचारलाय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा याचे योग्य उत्तर काय पाहिजे? आगा खान पॅलेस बघा कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 यायला पाहिजे, पुणे या ठिकाणी आगा खान पॅलेस आहे. प्रश्न क्रमांक 24 काय विचारलाय, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात बघा सन 1965 या वर्षी बघा भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवाती झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुरुड जंजिरा बघा हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला. तर याचे योग्य उत्तर काय पाहिजे? रायगड बघा या जिल्ह्यामध्ये मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला आहे. रस्किन बॉन्ड हे खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध होते? रस्किन बॉन्ड हे कशासाठी प्रसिद्ध होते? बघा ते प्रसिद्ध लेखक होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आहारामध्ये विचारलाय ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? आहारामधील ऊर्जेचा प्रमुख स्रोत कोणता असतो? बघा आहारामधील ऊर्जेचा प्रमुख स्रोत कोणता असतो? कर्बोदके हा आहारामधल्या ठिकाणी प्रमुख ऊर्जेचा स्रोत असतो.
तहसीलदार विचारले कोणत्या वर्गाचा शासकीय कर्मचारी असतो? तहसीलदार बघा वर्ग 1 या ठिकाणी कर्मचारी असतो. अखिल भारतीय सेवा म्हणजे ऑल इंडिया सर्व्हिसेस बघा यांची तरतूद कोणत्या कलमानुसार बघा करण्यात आले? ऑल इंडिया सर्व्हिस बघा कलम 312 मध्ये यांची बघा तरतूद करण्यात आलेली आहे. बघा नेरी ही संस्था विचारली खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? नेरी ही संस्था नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला होता? सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न बघा पुरस्कार सन 2014 मध्ये बघा प्रदान करण्यात आला होता. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा सर्व व्हिडिओला एक लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.